साहेब, तुम्ही जो निर्णय घ्याल तो मान्य. येवला मतदारसंघातील पदाधिकारी कार्यकर्त्यांचा एकमुखी निर्णय. मतदारसंघ सोडून आम्हाला पोरकं करू नका, पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या भावना. मंत्री असाल किंवा नसाल, आम्ही सदैव तुमच्या सोबत. येवला लासलगाव मतदारसंघातील नागरिकांच्या भावना. लढा हा मंत्रीपदाचा नाही, तर हा लढा अस्मितेचा आहे. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ. मतदारसंघातील नागरिकांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय घेणार नाही, माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ. येवला येथे दिनांक 17 डिसेंबर रोजी आपण शून्यातून लढा देऊन निर्माण करणारे लोक आहोत, त्यामुळे आपण पुन्हा लढू. हा लढा हा मंत्रीपदाचा नाही, तर हा लढा अस्मितेचा आहे, असं प्रतिपादन राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी केले. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी आज येवला संपर्क कार्यालयात पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक घेऊन संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ, माजी आमदार कल्याणराव पाटील, प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, ज्येष्ठ नेते तात्यासाहेब लहरे, विश्वास बापू आहेर, DK Jagtap, Arun मामा थोरात, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिशन सोनवणे, किसन काका धनगे, विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, जलचिंतन सेलचे अध्यक्ष मोहन शेलार, तालुका अध्यक्ष साहेबराव मडवई, भाऊसाहेब भवर, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर शेवाळे, LG Kadam, Arjun Kokate, Shrikant Aware, Deepak Lonari, Jayashree Pahilwan, Surekha Nagare, प्राध्यापक ज्ञानेश्वर दराडे, दत्ता निकम, बाळासाहेब गुंड, नवनाथ काळे, मच्छिंद्र थोरात, गणपत कांदळकर, विनायक भोरकडे, साहेबराव आहेर, विनोद जोशी, दत्तूपंत डुकरे, सचिन दरेकर, दत्ता काका रायते, विलास गोरे, शिवाजी सुपनर, अशोक नागरे, संजय पगारे, सचिन कळमकर, कैलास सोनवणे, बालेश जाधव, डॉक्टर प्रवीण बुल्हे, तानाजी आंधळे, मलिक मेंबर, मतीन अन्सारी, पांडुरंग राऊत, सर्जेराव सावंत, डॉक्टर वैशाली पवार, अनिल सोनवणे, बबन शिंदे, अशोक संकलेचा, अलकेश.
कसलीवाल, सोहिल मोमीन, संतोष खैरनार, भाऊसाहेब धनवटे, सुनील पैठणकर, भूषण लागवे, सुभाष गांगुर्डे, सुमित थोरात, गोटू मांजरे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मंत्री छगन भुजबळ म्हणाले की आपण अनेक मंत्रिपदावर काम केलं आहे. गेली 40 वर्षाहून अधिक वर्ष काळापासून आपण काम करत आहोत. त्यामुळे हा प्रश्न मंत्रिपदाचा नाही, तर आपला हा लढा अस्मितेचा लढा आहे. त्यामुळे सर्वांनी एकसंघ राहून काम करावे. मतदारसंघातील जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय आपण घेणार नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. पुढे ते म्हणाले की येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेने विशेष मेहनत घेऊन मला पाचव्यांदा संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. मतदारसंघाच्या विकासासाठी सर्वांना सोबत घेऊन आपल्याला काम करायचे आहे. मांजरपाड्याच्या माध्यमातून येवल्याला अधिक पाणी येण्याचा शब्द आपण येवलेकरांना दिला आहे, तो पुढील काळात आपल्याला पूर्ण करायचा आहे. मतदारसंघाच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असून विकासाची कामे अविरतपणे सुरू राहतील. येवला लासलगाव मतदारसंघ आपल्याला एक संघ ठेवायचा आहे. आगामी काळात येवला मतदारसंघात सुरू असलेली विकासाची कामे लवकरात लवकर पूर्ण करण्यात येतील, असं माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी स्पष्ट केले. यावेळी ओबीसींच्या प्रश्नांसाठी लढणाऱ्या माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डावल्याने पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त करत आम्ही सदैव आपल्यासोबत असल्याच्या भावना यावेळी व्यक्त केल्या. तसेच भुजबळ साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, ओबीसी एकच चळवळ, छगन भुजबळ छगन भुजबळ अशा विविध घोषणांनी कार्यालय परिसर दणाणून सोडला. तसेच माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांना सन्मानपूर्वक मंत्रिमंडळात घ्या अशी मागणी उपस्थितांनी केली आहे.
साहेब आपल्याशी संवाद साधणार आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष साहेबराव पाटील मढवई यांना विनंती करतो. सर्वांना पाठीमागे आवाज येणार आहे, कृपया सगळ्यांनी पाठीमागे जायचंय. त्या निमित्ताने आपले दैवत, आपल्या मतदारसंघाचे, नाशिक जिल्ह्याचे
की पवार साहेबांच्या बाजूला तुमची खुर्ची असायची, तुम्हाला पवार साहेबांनंतर मानाचं स्थान दिलं जात होतं.
ते तर खरं आहे ना, सुप्रियाताई बोलल्या ते खरं आहे. कारण ते तुम्ही तुमचे जर जुने जे रेकॉर्ड काढून पाहिले तर तुम्हाला दिसून येईल की पवार साहेबांच्या बाजूला माझी खुर्ची असेल. एवढंच नाही तर पवार साहेबांचं शेवटचं भाषण त्याच्या अगोदरचं माझं भाषण असायचं. बनवतो, बदल होतो, मोठी मोठी माणसं तयार होतात, चांगली माणसं तयार होतात, आपण मागे पडतो.
सर, या राष्ट्रवादीमध्ये
तर पक्षात सांगितलं की यांचं घेऊ नका आणि आपलं घेण्याचं सांगताना सुद्धा नाव वगळण्यात आलं, काय कारण असू शकतं ते?
मला नाही माहिती, त्यांना विचारा.
दादाचा वादा अडचणीचा ठरलाय आपल्याला.
हा, आता तो मला किती अडचणी ठरतोय आणि राज्यातील लोकांना इतरांना किती अडचणी ठरतो ते आता आज काय सांगणार आपण?
आजपर्यंत आपण शरद पवारांबरोबर होता, कधीही आतापर्यंत.